बातमी आहे घोडेगाव ग्रामीण रुग्णालयातून. राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रमांतर्गत घोडेगाव ग्रामीण रुग्णालयाच्या वतीने 31 मे जागतिक तंबाखू नकार दिन निमित्त एक आगळा वेगळा कार्यक्रम घेऊन जागतिक तंबाखू नकार दिन साजरा करण्यात आला. यावेळी सह्याद्री प्रतिष्ठान संचलित बालगृह अनाथ निराधार मुलांचे संगोपन केंद्र, पळसटिका फाटा येथे जागतिक तंबाखू नकार दिन विषयावर घोडेगाव ग्रामीण रुग्णालय, घोडेगाव NTCP व NCD विभागाकडून चित्रकला व निबंध स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. मुलांनी सुंदर चित्रे काढली. त्यामुळे बालगृहातील चार अनाथ मुलांचे नंबर काढून ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक नंदू वनवे यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र व बक्षीस देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. याप्रसंगी सहानुभूती सेवाभावी संस्थेचे श्रीकांत गाडवे, डॉक्टर कैलास डोंगरे, डॉक्टर अर्चना काळे, डॉक्टर हेमंत गाडवे, डॉक्टर अभिजित क्षीरसागर, दंतचिकित्सक डॉक्टर ज्योती मुंजाने, नीलम कुटे, सोमनाथ कोकणी, करिश्मा परदेशी, कविता परदेशी, मंदा दगडे, मनीषा पोंदे, भाग्यश्री भागवत आदीसह डॉक्टर, इतर ग्रामीण रुग्णालयाचे कर्मचारी उपस्थित होते. याच बातमीचे दृश्य पाठवली आहेत आमचे आंबेगाव ब्युरो चीफ मोहसिन काठेवाडी यांनी. पाहुयात.
तंबाखू नकार दिनानिमित्त आपण सह्याद्री आदिवासी ग्रामीण विकास प्रतिष्ठान मंचर संचलित बालगृहामध्ये निबंध स्पर्धा आणि चित्रकला स्पर्धा घेतली होती. त्या स्पर्धेचे हे काय सिलेक्ट केलेले मुलं आहेत. आपण त्यांना पारितोषिक आणि सर्टिफिकेट माननीय वैद्यकीय अधीक्षक सरांच्या हस्ते देऊन आपण त्यांचा सत्कार करणार आहोत.
तंबाखू नाकार दिनानिमित्त आपण आहे ना निबंध आणि चित्रकला स्पर्धा घेतली होती पळसटिकेच्या अनाथ आश्रमामध्ये. तर तिथं स्टुडंटची निवड केली होती, 1, 2, 3 क्रमांकाने काही उत्तेजनार्थ बक्षीस असे ठेवले होते. तर त्या मुलांचा सगळ्यांचा सत्कार आपल्या ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षकांच्या तर्फे आणि शासनाच्या तर्फे आज इथं ठेवलेला आहे. तसेच आपण आहे ना एक जागतिक तंबाखू दिन आणि NCD यांच्या एकत्रित असा कार्यक्रम होता. आज आपण साधारण मला वाटतं 30 लोकांचा ECG आणि डेंटल चेकअप पण केलेला आहे. त्याच्याबद्दल आज ग्रामीण रुग्णालयामध्ये तो कार्यक्रम आपण ठेवला होता.